नमस्कार मंडळी, आज आठ एप्रिल अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराची पहिली ठिणगी ज्यांना म्हणता येईल ते मंगल पांडे, त्यांचा आज स्मृतिदिन आहे. अठराशे सत्तावन्न साली मंगल पांडे यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. बराकपूर कॅन्टोन्मेंट येथे त्यांना फाशी देण्यासाठी सुद्धा कोणी पुढे आलं नाही, तेव्हा कलकत्त्यातून फाशी देण्यासाठी म्हणून काही लोकांना बोलवण्यात आलं. अखेरच्या क्षणीसुद्धा त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही जर तुमच्याबरोबर ज्यांनी हा कट रचला त्यांची नावं सांगाल तर तुमची शिक्षा कमी करण्यात येईल. ते म्हणाले की मला मरण बेहत्तर, पण मी त्यांची नावं तुम्हाला सांगणार नाही. अखेर त्यांना फाशी देण्यात आली. त्याच थोर मंगल पांडे यांचा आज स्मृतिदिन आहे. आपल्या चॅनलकडून त्यांना शतशः नमन. धन्यवाद. आणि हो, हे व्यर्थ न हो बलिदान, लक्षात ठेवा.